नमस्कार मंडळी, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, पंढरपूरचा विठोबा हे समस्त महाराष्ट्रीयवासीय आणि महाराष्ट्राबरोबर भारतातील असंख्य लोकांचे श्रद्धास्थान आहे. पंढरपूरच्या विठोबाला पाहिलं नाही, त्याची मूर्ती आवडली नाही असा माणूस महाराष्ट्रात तर शोधून सापडणार नाही. सुंदर गोजिरे असे रूप असलेल्या या विठ्ठलाला पाहण्यासाठी संताबरोबर अनेक लोकां आतुर झालेले होते. अगदी देवासमान असणारे संत, अगदी देवासमान जे संत होऊन गेले त्यांना तेही या विठ्ठलाच्या भक्तीत अतिशय वेडे होऊन गेले होते, वेडे झाले होते. विठ्ठल नामात संतांपासून तर सर्वसामान्य नागरिकापर्यंत सगळेजण विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन झालेले दिसून येतात. पंढरपूर हे आपल्या देशामधील दक्षिण काशी असे संबोधले जाते. इसवी सन 1516मध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूर आणि त्यांच्या आसपासचा काही गावाचा उल्लेख आढळतो. याबरोबर या देवळाचा लहान माडू असा उल्लेखही नंतरच्या काळातील शिलालेखामध्ये पाहायला मिळतो. विशेषतः 12व्या शतकाच्या सापडलेल्या 84वा लेख हा शिलालेख सध्याच्या मंदिराच्या बाहेर उत्तरेकडच्या भिंतीवर लावण्यात आला आहे. आधीच्या देवळानंतर 84 वर्षांनी या देवळाचा जीर्णोद्धार झाला असे समजून 84 लक्ष योनीतून मुक्त मिळवण्यासाठी भाविक त्याला पाठ घासत होते. म्हणूनच या शिलालेखाची होणारी झीज रोखण्यासाठी आता तारेचं कुंपण बसवण्यात आले आहे. गाभारा, अंतराळ, सभामंडप हे आताच्या देवळाचे मुख्य घटक असून सभामंडपाच्या 16 खांबापैकी एकावर चांदीचे आवरण बसवलेले आहे आणि चांदीचे आवरण बसवलेला खांब म्हणजेच गरुड स्तंभ म्हणून ओळखला जातो.
16व्या शतकात विजयनगरच्या कृष्णदेवरायाने भक्तीसाठी विठोबाची मूर्ती आपल्या राज्यात नेली होती, पण ती संत एकनाथांचे पणजोबा भानुदास यांनी परत आणली. म्हणूनच सोळखांबी मंडपात त्यांची समाधी असून आत जाताना उजव्या हाताच्या पहिल्या पादुका हीच त्यांची समाधी होय. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर जीर्णोद्धार करण्यात आलेल्या पांडुरंगाचे मंदिर हे 16व्या, 17व्या आणि 18व्या शतकातील बांधकाम असावे असा जाणकारांचा अंदाज आहे. असं असलं तरीही मूळ मंदिराचे 12व्या शतकातले अवशेष अजूनही तिथे आढळतात. या देवळाच्या दक्षिणेला खंडोबा, व्यंकटेश अशा देवतांची लहान मंदिरेही आहेत. पुंडलिकाच्या काळात विटेवर पूर्वाभिमुख पांडुरंग आणि समोर भीमा नदीच्या पात्रात पश्चिमाभिमुखी हरिमूर्ती होती असे मानले जात होते. हे मंदिर आता वाहून गेले, पण त्याचा मोठा चौथरा शिल्लक आहे. त्याला चौफाळा असे म्हणतात. हरिमंदिर भीमेच्या पात्रात असल्याचा उल्लेख के कै काशीनाथ उपाध्याय उपाख्य बाबा पाध्ये यांनी केला आहे. म्हणूनच वारकरी संप्रदायाच्या घोषवाक्यात पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असा तीर्थ व क्षेत्रदेवतांचा उल्लेख असतो. विविध उजेडात आलेल्या शिलालेखांच्या आधारे असे अनुमान करता येते की शके 1111मध्ये शिलालेखांच्या आधारे शके 1111मध्ये पंढरपूर विठ्ठलाचे देऊळ निर्माण झाले आणि स्थापनेच्या वेळी हे अगदी मंदिर खूपच लहान होते, म्हणून त्याला लहान मडू असे म्हणत आणि हळूहळू लहान मडू वाढत गेले. शके 1159मध्ये त्यास होयसळ यादवापैकी वीर सोमेश्वर याने कर्नाटकातील एक गाव दान दिले.
शके 1995मध्ये, शके 1195मध्ये श्री रामचंद्र देवराय यादव व त्याचा कर्णाधिप हेमाद्री पंडित याने पुढाकार घेऊन या देवळाची वाढ केली आणि देवस्थानची त्याच्या कीर्तीस साजेल अशी व्यवस्था लावून दिली. देवळाचा विस्तार शके 1925च्या सुमारास पुष्कळ झाला. असे मानले जाते की विठ्ठलाला द्वैती भक्तांच्या सोवळ्यांच्या पालखीतून कर्नाटकात नेले, पण अद्वैती वारकरी मंडळासाठी एकनाथांचे आजोबा भानुदास यांनी तो देव परत पंढरपुरात आणला, अशी कथाही सांगितली जाते. मराठी भक्ताइतकेच कानडी भक्तही आहेत. तसेच इतर जाती धर्मातील लोकही विठ्ठलाला भेटायला वर्षभरात येत असतात. कर्नाटकाचे पक्वान्न पुरणपोळी हे विठ्ठलाच्या नैवेद्याला त्याला आवडते, म्हणून या नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य पंढरपूरच्या विठ्ठलाला दाखवला जातो. मित्रांनो, चंद्रभागेच्या वाळवंटाच्या पलीकडे उंच शिखरे, सपाट कौलारू छपरे, धर्मशाळा, झाडे व त्यांच्यामध्ये उठून दिसणारे विठ्ठल रखुमाई व पुंडलिकाचे मंदिर, उंच शिखरे व कलश हा देखावा फारच मनाला मोहणारा आहे. दगडी तटबंदीमागे हे विठ्ठलाचे देऊळ एका टेकडीवर आहे. सुमारे 52 मीटर रुंद व 106 मीटर लांब अशी जागा असून सभोवार अरुंद फरसबंद रस्ते आहेत. मंदिराची सजावट ही योग्य पद्धतीने, योग्य त्यावेळी, योग्य त्या विशिष्ट अशा पद्धतीने केली जाते. मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्याकडे जी काही माहिती होती ती माहिती तुम्हा सर्वांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणीला सर्वांना जरूर शेअर करा. मित्रांनो, पंढरीचा विठुराय हे आपले समस्त महाराष्ट्रीयांचे दैवत आहे. मित्रांनो, आपण खूपच भाग्यवान आहोत की या महाराष्ट्रामध्ये आपल्या विठुरायाचं सुंदर असं मंदिर आहे.